पुनर्रचित राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियान सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत केंद्र शासनानं विशेष बाल ग्रामपंचायत इमारत बांधकाम मंजूर आहे. या कामाची प्रशासकीय मान्यता ग्रामपंचायत दिनांक सात आठ दोन हजार चोवीस रोजी मासिक सभा ठराव क्रमांक नऊ अन्वये प्रशासकीय मान्यता मिळाली. त्यामुळे हे बांधकाम न्याहाळे बुद्रुक इथं करण्यात यावं अशी मागणी गट विकास अधिकाऱ्यांकडे करण्यात आली. सभेमध्ये कोणत्याही ग्रामपंचायत सदस्याचा विरोध नाहीये. तसंच त्या अनुषंगानं तांत्रिक मान्यता न्याहाळे बुद्रुकच्या नावे आहे. प्रशासकीय मान्यता तसंच तांत्रिक मान्यता या न्याहाळे बुद्रुकच्या नावे असताना ग्रामपंचायती त्यांच्या इच्छेनुसार पिंपळगाव या ठिकाणी कनिष्ठ अभियंता यांना घेऊन पिंपळगाव लाईन आऊट देऊन काम चालू केलेलं आहे. न्याहाळे बुद्रुक हे ठिकाण ग्रामपंचायतीचं असून मध्यवर्ती ठिकाणी आहे. तसंच ग्रामपंचायत कार्यालय न्याहाळे बुद्रुक नावानं असल्यानं बांधकाम या न्याहाळे बुद्रुक याच ठिकाणी करण्यात यावं अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आली. नवीन इमारत बांधकाम प्रशासकीय तसंच तांत्रिक मान्यता ही न्याहाळे बुद्रुक नावानं असताना सुद्धा जबरदस्तीनं इमारतीचं बांधकाम पिंपळगाव या ठिकाणी चालू आहे. हे बांधकाम बंद करण्यात यावं व न्याहाळे बुद्रुक याच ठिकाणी लाईन आऊट देऊन इमारत बांधकाम न केल्यास संबंधित कार्यालयाची जबाबदारी असेल व दिनांक सहा तीन दोन हजार पंचवीस रोजीपासून ग्रामपंचायत बुद्रुक येथील ग्रामस्थ प्रांत कार्यालय जव्हार इथं बेमुदत उपोषण करतील असा इशारा देण्यात आला. निवेदनाच्या प्रती जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद बांधकाम विभाग, जव्हार पोलीस ठाणे, ग्रामपंचायत न्याहाळे बुद्रुक यांना पाठवण्यात आला. आरबी न्यूजसाठी मलिक शेख, मोखाडा.